हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत ह्या, आणि हे शेंगा स्वच्छ बघा मी धुवून असे निसून घेतलेले आहेत. मध्ये असे दोन भाग करून तुकडे करून घेतलेले आहेत. तर आपल्याला हे शेंगा काय करायचे आहेत, धुवून घ्यायच्या स्वच्छ परत एकदा. ह्या पावशेर शेंगा आहेत मैत्रिणींनो. खूप छान ह्याची रेसिपी होती आणि अगदी झटपट होती, सोप्या पद्धतीने अगदी. तर नक्कीच ट्राय करा. तर आपण आता हे साईडला ठेवूया. इथे बघा मी साहित्य घेतलेले आहे. थोडासा लसूण घेतला आहे बघा, त्यानंतर एक कांदा घेतला आहे. आपल्याला ह्यो कांदा काय करायचा आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे बघा. खूप झटपट रेसिपी आहे मैत्रिणींनो. सकाळच्या घाईमध्ये टिफिनला तुम्ही ही आरामशीर करू शकता. तर मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा, छान छान कमेंट करा. तर असं आपण हे कांदा आता छान बारीक चिरून घ्यायचं आहे बघा. मी एक कांदा घालते ह्या भाजीमध्ये, तुम्ही एक दोन पण वाढू शकता कांदा. तर आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, ही भाजी खूप टेस्टी लागते आणि नुसती तुम्ही मसाला टाकून पण अशी परातली ना तरी पण खूप छान लागते ही. तर करून बघा एकदा. तर छान आपला कांदा बारीक कट करून झालेला आहे चिरून. तर त्याच पद्धतीने आपल्याला लसूण पण छान बारीक चिरून घ्यायचं आहे बघा. तुम्ही लसणाची पेस्ट पण टाकू शकता किंवा असा बारीक चिरून किंवा ठेसून पण टाकू शकता. तर आपण आता हे चिरून घेऊया बारीक बारीक एकदम. तर लसूण छान बारीक चिरून झालं आहे बघा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर पण बारीक चिरून घ्यायची. मैत्रिणींनो, ही रेसिपी एवढी छान आहे. खूप घेवड्याच्या शेंगा ह्या कोणाला कोणाला आवडतात मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर कोथिंबीर छान बघा चिरून झालेली आहे. तर आपण आता गॅस वळूया. तर इथे गॅस पेटवून घेते मी आणि त्यानंतर कढई ठेवून घ्यायची आपल्याला गॅसवर. कढई आपली गरम झाली ना त्यानंतर आपल्याला तेल टाकून घ्यायचे. मी एक पळी तेल टाकून घेते, तुम्ही तुमच्या अंदाजे तेल कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला इथे काय करायचे, तेल तापलं ना तर जिरे टाकून घ्यायचे बघा. एक चमचा मी जिरे घेतले, जिरे टाकून दिले. जिरं छान फुललं ना त्यानंतर आपल्याला इथे लसूण टाकून घ्यायचं आहे बघा.
बारीक चिरून घेतलेला लसूण मी तो टाकून दिलाय. थोडीशी कोथिंबीर टाकायची म्हणजे फोडणी आपली जळत नाही. कढीपत्त्याची पानं घेतल्यात बघा मी 4-5, ती टाकून दिल्यात. आणि सर्व छान एकदा मिक्स करून घ्यायचे आपल्याला तेलावर. मिक्स झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो इथे एक मी कांदा चिरून घेतला होता बारीक, तो कांदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. कांदा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे बघा. पाहू शकता मैत्रिणींनो, कांदा छान आपला परतला गेलेला आहे. त्यानंतर काय करायचं, इथे 1 चमचा मी हळद घेतलेली आहे, हळद टाकून घ्यायची आपल्याला बघा. हळद टाकून झाल्याच्या नंतर मी इथे कांदा मसाला घेतला आहे, 2 चमचे कांदा मसाला टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीवर तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर बेडगी मिरची पावडरचा 1 चमचा घेतला आहे बघा कलरचा. किचन किंग मसाला घेतला आहे 1 चमचा आणि धना पावडर 1 चमचा घेतलेला आहे. हे सर्व मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे आहेत बघा कांद्यासोबत. आणि त्यानंतर काय करायचं आहे, घेवड्याच्या शेंगा मी स्वच्छ धुवून घेतलेल्या त्या आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायच्यात. मैत्रिणींनो, ह्याला जास्त काही साहित्य लागत नाही, घरच्या साहित्यामध्येच ही भाजी खूप छान होती आणि साध्या सोप्या पद्धतीने बघा. तर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि भाजी शिजायला पण पटकन शिजती, वाफेवर नुसती शिजती. छान आपले हे मिक्स करून झालेले आहे शेंगा. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घेते बघा मी. मीठ टाकून झाल्याच्या नंतर परत एकदा आपल्याला ही भाजी छान मिक्स करून घ्यायची. त्याच्यात अर्धा ग्लास मी पाणी टाकून घेणार आहे बघा शिजायपुरतं. आणि कसं थोडीशी ओलसरच करायची आहे, एकदम सुकी नाही करायची, त्यामुळे मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकून घेतले.
तुम्हाला जर थोडी ओलसर नाही करायची, नुसती सुकी भाजी करायची तर तुम्ही पाणी न टाकता ही वाफेवर भाजी छान शिजून घेऊ शकता. तर पाहू शकता इथे झाकण ठेवून घेणार आहे मी 5 मिनटं आणि मीडियम गॅसवर ही भाजी आपल्याला होऊन द्यायची. त्यानंतर झाकण खोलून बघायचे 5 मिनिटांनी आणि भाजी एकदा परत वर खाली करून घ्यायची. बघा ही पाहू शकता पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी राहिले ओलसर एकदम. अशी भाजी खायला खूप छान लागते मैत्रिणींनो. तर आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट मी भाजून ठेवलेला तो 2 चमचे मी टाकून घेणार आहे. आणि शेंगदाण्याच्या कुटाने कसं भाजीला जरा टेस्ट खूप छान येते. भाजी आपली शिजली ना त्यानंतरच इथे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर आपण वरून टाकून घेऊया आणि हे सर्व परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्याच्या नंतर ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे, एक मिनटं वाफ काढून घ्यायची मैत्रिणींनो. ते 1 मिनटं झालेलं आहे बघा आपलं. आता आपण झाकण खोलून बघूया. मस्त अशी आपली ही भाजी झालेली आहे बघा, पाहू शकता तुम्ही. छान अशी चमचमीत, खायला पण खूपच टेस्टी आहे मैत्रिणींनो. तर ही खूप घेवड्याची शेंगाची भाजी कुणाला कुणाला आवडली कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून मला नक्की सांगा, छान छान कमेंट करा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.